कोपरगाव शहरामध्ये दिवसेंदिवस कायदा व सुव्यवस्था प्रश्न निर्माण झाला असून कायदा व सुव्यवस्था धोक्यात आली आहे. नेहमीच विविध ठिकाणी टोळी युद्ध बघायला मिळत आहे. नुकतेच कोपरगाव शहरातील ITI कॉलेजजवळ काही किरकोळ कारणाने दोन गटामध्ये हाणामारी झाली होती. त्यानंतर 2 ते 3 दिवसानंतर कोपरगाव शहरातील मोहनीराजनगर भागामध्ये पुन्हा एकदा दोन गटामध्ये तुंबळ हाणामारी झाली आहे. याबाबत माहिती अशी की कोपरगाव शहरातील मोहनीराज नगर भागात काल दिनांक 27 मार्च रोजी रात्रीच्या 10 वाजेच्या सुमारास दोन गटामध्ये तुफान हाणामारी झाली. या घटनेत 2 जण गंभीर जखमी झाले असून त्यांना तातडीने खाजगी रुग्णालयामध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. रात्री उशिरा दोन गटामध्ये काही कारणास्तव हाणामारी झाली. या हाणामारीत लाकडी दांडके, काही लोखंडी बनावटीचे हत्यार घटनास्थळी दिसून आले आहेत. घटनेची माहिती मिळताच कोपरगाव शहर पोलीस घटनास्थळी दाखल झाले आणि परिस्थिती नियंत्रणात आणली. सदर घटनेने परिसरात काही काळ तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. या घटनेत दोन्ही गटांनी एकमेकांविरोधामध्ये कोपरगाव शहर पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दाखल केली आहे. त्यातील एका गटाकडून अतुल देविदास आव्हाड वय 19 राहणार गजानन नगर यांनी फिर्यादीमध्ये दाखल केली असून त्यांच्या तक्रारीनुसार आरोपी नामे कालू आप्पा सोन्या आव्हाड, सागर पंडोरे, शुभम आढाव, नितीन हमरे, अविनाश गीते, अंकुश सोनू बोडखे तसेच इतर 3 ते 4 अनोळखी व्यक्तींविरोधामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर दुसऱ्या गटाकडून अनिल विनायक आव्हाड वय 38 राहणार मोहनीराजनगर यांनी दिलेल्या तक्रारीवरून आरोपी नामे अतुल आव्हाड आणि त्यांचे 2 साथीदार यांच्या विरोधामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर प्रकरणाचा पुढील तपास कोपरगाव शहर पोलीस करत आहे. हाणामारीचे अद्याप कारण स्पष्ट झाले नसून पोलिसांनी दोन्ही गटाच्या जबाबांच्या आधारे पुढील तपास सुरू केला आहे. या घटनेनंतर मोहनीराजनगर परिसरामध्ये तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. स्थानिक नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण असून कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी पोलिसांनी परिसरात अतिरिक्त बंदोबस्त तैनात केला आहे. पुढील तपास कोपरगाव शहर पोलीस करत असून लवकरच या हाणामारीतील कारण उघड होईल अशी माहिती पोलीस सूत्रांनी दिली आहे. कोपरगाव शहरामध्ये या प्रकारे हाणामारीचे प्रकार वाढत असून पोलीस प्रशासनाचा कोणताही धाक नसल्याचे यावेळी बोलले जात आहे. हाणामारी होतात व किरकोळ स्वरूपाचे गुन्हे दाखल होऊन पुढील गुन्ह्यात तेच आरोपी सक्रिय होताना दिसत आहे. त्यामुळे या प्रकारच्या गुन्ह्यांना आळा घालण्यासाठी पोलीस प्रशासनाच्या वतीने कडक कारवाई करून वचक निर्माण करणे गरजेचे झाले आहे. शहरातून मोठ्या स्वरूपामध्ये दहशत निर्माण करत जर या प्रकारे खुल्या पद्धतीने हत्यारे वापरण्यात येत असेल तर नक्कीच कोपरगाव शहरामध्ये मोठ्या स्वरूपाची गुन्हेगारी वाढू शकते. मोठ्या प्रमाणात कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊन कोपरगाव तालुका गुन्हेगारी वाढू शकते अशी शक्यता सध्या वर्तवली जात आहे.
डी news वृत्तवाहिनी सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, धार्मिक, सहकार, सांस्कृतिक, कृषी या सर्व चालू घडामोडींचा वेध घेणारी वृत्तवाहिनी डी news वृत्तवाहिनी, वेध वर्तमानाचा.